नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट अशी अगदी अचानकपणे जर मिसळ बनवायची तर आपण ती आज कशा पद्धतीने बनवायची ते आपण दाखवणार आहे. तर इथं बघा, इथं मटकी होती माझ्याकडे एवढी एक वाटी भरून मोठी, तर मटकी ही घरी भिजवलेली आहे. तर मोडाची मटकी आपण ही घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं थोडा कढीपत्ता लागणार आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. इथं बघा आलं लसूण पेस्ट लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, इथं अर्धा चमचा आपण हळद घेतली, धना पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर घेतली आपण 1 चमचा. त्यानंतर इथं मी मिसळ मसाला घेतलाय 1 चमचा, कांदा मसाला घेतलाय 1 चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण. आपल्याला इथं पाणी लागणार आहे, तेल लागणार आहे.
तर इथं बघू शकता साहित्य आपलं दाखवून झाले. छोटं मिक्सरचं भांडे घेतले. आता आपल्याला इथं मटकी आहे थोडीशी आपल्याला इथं बारीक करून घ्यायची. तर ह्यातली मी निम्मी मटकी घेतली आणि ती अशी बारीक वाटून घेतली. बघा अशी जाडसर अशी बारीक वाटून घ्यायची आपल्याला. कढई तापायला ठेवली. कढईमध्ये आपण टाकूया तेल. तर साधारण 2 पळ्या तेल टाकले. त्यामध्ये टाकून घेतलं जिरं, हिंग, त्यात टाकूया बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट टाकली अर्धा चमचा. आता आलं लसूण पेस्ट आणि कांदा चांगला आपल्याला थोडं एक 2-3 मिनटं परतून घ्यायचे. वरून थोडासा कढीपत्ता टाकलाय आपण 8-10 पानं. आता इथं बघू शकता तुम्ही कांदा आपला आता छान परतलाय थोडाफार. त्यामध्ये टाकूया चिरलेला टोमॅटो. टोमॅटो कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. तर एक 5-6 मिनटं टोमॅटो आणि कांदा परतून घेतलाय आपण. त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकू. हळद टाकून घेतली आपण. त्यानंतर आपण जी मटकी ती बारीक करून घेतली ती ह्याच्यात टाकून घेतली. आता कांद्यावर चांगली मटकी आपण परतून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मटकी आपण परतून घेतली आहे.
अख्खी मटकी पण आपण ह्याच्यात टाकून घेतली. आता दोन्ही मटकी आपली चांगली परतून झालेली आहे. वरून आपण एक 5 मिनिटं झाकण टाकूया. तर इथे बघा 5 मिनिटं झालेत. 5 मिनिटानंतर
तर इथं बघू शकता एक 5 मिनिटं आपण मटकी परतून घेतली. आता ह्याच्यात टाकू मसाले. तर धना पावडर टाकून घेतली, लाल तिखट टाकून घेतले, मिसळ मसाला टाकलाय आपण, कांदा मसाला टाकून घेतलाय, थोडं मीठ टाकून घेतले आणि एक 2-3 मिनिटं आपल्याला ही मटकी मसाल्यामध्ये परतून घ्यायची. तर इथे बघू शकता तुम्ही मटकी परतून घेतली आपण. तर 2 ते 3 मिनिटं मसाल्यावर मटकी परतून घेऊन त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आपण थोडीशी आणि झाकण टाकून घेतले. इकडे एक तांब्या पाणी गरम व्हायला ठेवलेले. तर 2 ते 3 मिनिटं झालेत आता आपले मटकी चांगली परतली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे. तर गरम केलेलं एक तांब्या पाणी होतं ते आपण ह्या मटकीमध्ये घालून घेतले. आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी छान अशी थोडी घट्टसर अशी आपली ही मिसळची मटकी तयार झालेली आहे. अगदी कुठलंही वाटण न वापरता ह्याला घट्टसरपणा आणण्यासाठी आपण छान अशी मटकी वाटून टाकल्यामुळं रश्श्याला पण छान चव येते आणि टेस्टी अशी मस्त झटपट अगदी ऐन वेळेला तुम्ही अशा पद्धतीने मिसळ नक्की करून बघू शकता. तर इथं बघू शकता मस्त तरी पण आली बघा. आता गरम पाणी टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण झाकण टाकून घेऊया. तर अर्ध झाकण थोडं उघडं ठेवून आपण एक 6-7 मिनिटं आपली मटकी इथे उकळून घेऊया. मस्त याला बघा कट आलेला आहे छान असा, मस्त तरी आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही. तर झाकण टाकून आपण ह्याला परत 2 मिनिटं ठेवलं होतं. तर इथं बघू शकता मस्त अशी तरी छान अशी आली. आता वाढायला घेऊया. आता आपण मिसळची प्लेट बनवायला घेऊया. तर एका वाटीमध्ये आपण हा मटकीचा रस्सा वाढून घेऊया. आणि दुसऱ्या वाटीमध्ये आपण मिसळ तयार करूया. तर फरसाण टाकून घेतलाय आपण. तर फरसाणवर आपण ही मटकी घालून घेऊया.
मस्त पाव ठेवले ताजे असे, इथे बघू शकता तुम्ही. छान असा कांदा कोथिंबीर टाकून आपण ही मिसळ छान अशी तयार झालेली आहे. अगदी चवीला खूप भारी लागते. तर अशा पद्धतीने मटकीची मिसळीची मटकी तुम्ही करून बघा, खूप सुंदर होती. अगदी वाटण न टाकता सुद्धा आपण झटपट अशी मिसळ बनवू शकतो आणि चवीला पण खूप भारी होती. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.